तर कसं मोठं लाट दगाड जेसीबी लावायचं चालायचं बघा कड्याला. 200 वर्ष काय होत नाही म्हणते आता गडी. आता ही 200 वर्षी रिंगपेक्षा भारी बांधून देतो म्हणते आता गडी. बघा, हे कसली हत्यार लावली ती जेसीबी ना. आणि गडी बघितलं का, दचक्या दचक्या गडी आहेत नुसतं. चार गडी नुसतं हुबरे हुबरे आहेत. काय टेन्शन नाही. माग भर बीर एक नंबर टाकती ती मोठ्या लाट दगडा नुसतं. पाहुणा ऐ, पाहुण्याचं चांगलं करा.
बर बर बर, एक नंबर आहे, एक नंबर.
हा, कळलं का?
काळजी करू नका.
लावली जाऊ करू नका बरं का.
तुम्हाला ठरवताना बोललेले काय चुकीच केलं?
काय नाही, एक नंबर काम आहे, पर लावली जाऊ करू नका.
लावली जाऊ नाही, तुम्हाला सांगितलं होतं, तुमचा दगड थराला लावणार, लावला नाही लावला.
वायस जरा पडतं असं मागं येऊ जर पडलं. 200 वर्षानंतर हुडका येणार बघा तुम्हाला व.
आता वर जगलो पाहिजे.
तुम्ही वर जर गेला तर त्याचा हुडका येणार.
वर काट पडेल का वर?
आईला पाडून घ्यायची ना.
अहो, ती कशी घ्यायची पाडून?
तिथं वर गेला तुम्हाला सांगतोय, फोन करतो पुन्हा.
ती नंबर राहत्याला वर गेले हो बदलत्या.
आहे, काय टेन्शन नाही हा.
हॅलो.
व्यवस्थित पाहुणा.
हॅलो.
पाया बिया पडू नका हो.
हॅलो.
जेसीबी चला. ए आबा, अरे काम कसं आहे? ठरवलं काय व्यवस्थित का तोटा बिटा केलाय काय? हे माती लय खाली असं ठेवू नका म्हणलं.
अहो, काढायची अजून टायमिंग आहे माती काढायची.
हा, मी
बरं, आता आतापर्यंत तुम्हाला एक फूट माती दिसली?
होय. नाही नाही, माती नाही, पण अशी लय ही करू नका. चालाय बघा काम, एक नंबर चोख करते ती बघा, काय टेन्शन नाही हा. हे आता जरा होडगाळ दिसतंय, पण बांधल्यानंतर एक नंबर दिसणार. बांधल्यानंतर सुद्धा आपला हिडीओ असणार आहे हा.
आता कडणी नुसतं दगड लावती ती.
आताच नुसता पहिला थर आहे हा. जमिनीवर एक फुटभर काढायचा या. त्यामुळे एक कसं आहे, आताशी तर नुसतं ह्याला चालू केलंय, पुन्हा व्यवस्थित सजावट केली दगडा बिगडानं.
महत्वाचा मेन दगड हे आहे. मागचं मागचं फुट असून जात नसतं कधी. पुढचा दगड मोठा.
आबाला माहित आहे, आबा जुना माणूस आहे जरा.
पुढं कच्चा असलं की मग डासायचं खाली. किती आम्हाला हलते मी माणसं मोकळा ठेवलं हलत नाही आणि आज कसं पडणार नाही?
असं ना?
मोकळा हलत नाही. 10 माणसाने ते हलत नाही दगडाचा.
पण काम कसं वाटलं आबा?
काम एक नंबर.
बोललेल्यात काय चुकीचं?
काम एक नंबर हाय तुम्ही.
माणूस एक नंबर आहे बरं का कामाला. कोणाची बिन हिरीची हक्कान सांगतोय बरं का. हे काय पाहुणा नाही आपला, काय नाही, तरी पण हक्कान सांगतोय, बांधकाम एक नंबर आहे बघा. बिगर सिमेंटाचं, पण दगड हात्यार कशी आहे ती. आणि हे हात्यार मोठं लाट घेऊन आलं या. पैशाचं एकदा ठरलं का विचार करत नाही. 100 जाऊ नाही तर 100 निघू, काय नाही, ठरलं का व्यवस्थित. किती का जेसीबी लावणार?
एकदा वाचा केली ती शेवटपर्यंत.
हा, जेसीबी ने उचलून दगड ठेवते ती बघा.
काम चोख आहे. तिथल्या नळ्या बिळ्या कापल्या बघा, पाईप सोडवलं सगळं इथलं. काय खोललं चिंबूर इथलं नट बिट व्यवस्थित. अजून बरंच राहिलं इकडून साईडनं. लांबनं तुम्हाला एक नंबर दिसतं ना, अजून थर वर ऊन चाल मागणं लिपून घेतलं का एक नंबर दिसणार आहे. ड्रायव्हर मोकळं नुसतं जेसीबी फिरवू नका. हा, हे असे हात्यार मोठल्या आणि माती जरा इकडं सारायची पण हो. हा, ह्यांचं सगळं काम झालं का माझ्यात एक दोन तास माझ्या पदरनं जेसीबी चालवायचं जरा. हा, ते गडी येवाल ते म्हणते तर दुसरं माझ्याच कामात कसं हे करायला लागला. माग भर चांगली भरून घ्या. दगाड आलाय कुठं सोडाय सांगा. हा.
या ड्रायव्हर तिकडे फाडी आणायचे मोठे फाडी.
फड्या फड्या रगेल झाड फड्या येऊ दे घातल्या इकडच्या. हे पाहुणं थोडं ऐ ड्रायव्हर ही काढा वरच्या वर.
काढा एक.
इथं घ्या बकेट, इथल्या वर असंच काढा. इथं वर येऊ द्या.
आयला आबा तुमचा शब्द
येऊ द्या पुढे जरा सांगतो. येऊ द्या, येऊ द्या, येऊ द्या. हा बस बस बस. इथनं हळूच काढा. एक दगड पडला.
एक माणूस आत.
एवढाच घ्यायला लागतो कोपरा, एवढा थोडा.
आबा, काम नाद करते का झालं याला?
नादच करायला का माझा.
एवढा. हा, इथं कोण आहे तेवढं इथं काढायचं.
येऊ द्या ही कसरत माग वाघ वाडा. हा, येऊ द्या माग असं वडा माग तिकडे जाऊ द्या पलीकडं. हे हळूच घ्या, इथं नळी आहे बघा.
एक दगड बसतोय बघा.
ते काढा तर त्याचं दगडा शेजारचं.
एक दगड बसतोय गरजेचं आहे हो.
आज कापड बघाय नाही ते काय फपडे सगळं तोंड भरून जाणार आहे. ड्रायव्हर ही वाय ही काढा लागते बघा इथं.
बरं का? तुम्ही बी पैसेच मला मोजलं नाही, तुम्हाला कामात
नाही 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 नाही, तसलं काय टेन्शन घेऊ नका तुम्ही. आज्यात उचला वर आज्यात असं. इथं इथं नळी आहे.
हा.
इथं वाय इथं.
मला काय लागत नाही, पण इथे एवढं आले काय लागत.
हा, नशीब ही.
वखरा बुडापासनं जाऊ दे आपसा पलीकडे तिकडं. आता जरा काही रगेल ड्रायव्हर दिसायला लागला. ड्रायव्हर पण एक नंबर आहे आणि गाडी बांधणार पण गाडी एक नंबर आहे, काय टेन्शन नाही, काम ओके मध्येच होणार. तुम्हाला कोणाला बांधायचं असेल तर यांचा नंबर मी स्क्रीनवर टाकतोय इथं, फोन करा. कुठे पण असू दे, येते ते काम करा, काय अडचण नाही. दगड तेवढी हात्यार तेवढी मोठी लाट लागते ती. असली दगड असली ना कणा कण उराकतंय बी ना, 200 वर्षाला काय होत नाही. आज्यात घ्या ड्रायव्हर, ड्रायव्हर आज्यात घ्या, वडू नका. इथं हे आहे, पलीकडे जाऊ दगड तसं. हा ग बाट आयला हुशार आहे ड्रायव्हर सुद्धा. आणि दगडात माती मिक्स करू नका, इकडे राहणार इकडे माती पुन्हा. कसं चालू आहे मित्रांनो बांधकाम, नक्की सांगा बघा. काम महत्वाचं आहे हो, पावसाळ्यात पण असली काम होत नाही ती उन्हाळ्यात. आता कोणाचं असलं तर नक्कीच सांगा. तुमचा नंबर सांगा हो, नंबर सांगा तुमचा.
9359.
9359.
37.
37.
3133.
3133 या नंबरवर कॉल करा. कोणा हिरीची कडं बिड बांधायची असली तर एक नंबर तुम्हाला सांगतो, गॅरंटी ना अजून.
गडी कसा आहे?
हा, गाडी पण जोरात आहे इथं, जेसीबीनं माणसानं काम होतं इथं खात्रीनं. कुणाची पण हिरीची कड असली तर नक्की सांगा बघा. दगडाला काहीच होत नाही, फक्त दगड मोठी लागते ती. आबाला नॉलेज आहे जरा हो. पसारून दगड लावते ती बघा, माग शिफ्टी एकदम अशी माग अशी डबऱ्यात करते ती पुढं चढायला, त्यामुळे दगड पडायचा टेन्शनच येत नाही. काम एक नंबर आहे, तुम्हाला झाल्यावर दाखवतो बघा.